मनपूर्वक स्वागत. आलेल्या सर्व भक्तांचं श्री साई श्रद्धा सेवा मंडळातर्फे मनपूर्वक स्वागत. वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. छोटासा सत्कार सोहळा इथे मंडळाच्या सौ धर्माताई यांचा सत्कार सोहळा नगरसेविका विद्याताई लासे यांच्या शुभ हस्ते इथे पार पडत आहे. श्री साई श्रद्धा मंडळातर्फे मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. मंडळाच्या अध्यक्ष आणि संस्थापक विनोदजी लासे तसेच सल्लागार मनोजभाई लासे आणि श्री साई श्रद्धा सेवा मंडळ यांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. श्री साई श्रद्धा मंडळातर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. मंडळाच्या सेवेकरांना विनंती, मंडळाच्या गेटवरती आपण सेवेकरांनी लक्ष द्यायचं आहे.
सर्व साई भक्तांचे मनपूर्वक स्वागत. आलेल्या सर्व साई भक्तांचे मनपूर्वक स्वागत.
शाखा प्रमुख भवानी नायक यांचे इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
नाही, नको. दोन अनिलकडे पण आहे.
खेळणे का किती का बहाना है, पांचवा फक्त बहाना आहे. साई कोविडाचं भक्त आहे ते, तसंच कार्याचं.
कृपया महेश सावे यांनी व्यासपीठाशी संपर्क साधावा.
आमच्या मंडळाला नवीन सहकार्य करणारे तसेच श्री क्षेत्र पंढरपूरचे वारकरी महादेव बुवा कोळी तसेच विनय महादेव कोळी यांचे इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. उपविभाग प्रमुख रवींद्रजी काटे, मंडळाच्या वतीने मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. मंडळाच्या वतीने त्यांचं छोटासा सत्कार सोहळा इथे पार पडला. श्री चव्हाण झालेला आहे. स्वहस्ते हे काही ना काही सहकार्य करत असतात, त्यांचंही मंडळाच्या वतीने मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. आल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं. रायगड भूषण हरिभक्त परायण भजनरत्न महादेव उभा शाबाजकर यांचा छोटा सत्कार सोहळा इथे पार पडत आहे.
आमच्या पालखी सोहळ्यातील हसतमुख व्यक्तिमत्व वहिनी पण असतात, त्यांची तारीफ ऐकून किंवा कोणाला काही त्रास होतो या सर्वांना आपल्या बोलीने परिवारासह आलेले त्यांचे साई श्रद्धा सेवा मंडळाच्या हार्दिक स्वागत. कृपया
सत्कार मूर्ती हे विनोदभाई लासे आहेत, त्याच्यामुळेच हा कार्यक्रम आज इथे संपन्न होत आहे.
चिळगावाच्या वतीने आपल्या मंडळाच्या श्री योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद महाराज की जय. धन्यवाद. ओम साईराम. जयाताई असेल तसेच माननीय श्री मनोजजी असेल. खारेगाव ते भूतान 14,500 किलोमीटरचा प्रवास बाईकवरून त्याने एकट्याने केला. खरोखर हे अभिनंदनास पात्र आहेत त्यांचे साई श्रद्धा श्री साईबाबांच्या.
केणी, अनंत खेमनाईक, भालचंद्र बोरे, योगेश दुबेरा, दिलीप अग्रवाल, वसंत पाटील, बाळाराम पाटील शिळगाव, विशाल तरे, ज्ञानेश्वर मुंडे. तसेच मंडळाला भेट देण्यासाठी नितीन म्हात्रे, मंडळाचे अध्यक्ष आणि संस्थापक विनोदजी लासे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा इथे पार पडत आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. पूर्वक स्वागत.
मुंबईतील उद्योजक राजेश पौल साहेब इथं आले.
5 वाजता आलोय. साईराम. अरे वा, भारी काम करायला बसला तू. हे कुठले गेले तुझे बाबा? इथले बसले ते
सगळे गेले ते.
यांची दयानंद द्विवेदी यांचे इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या तर्फे त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी प्राण झेलले आपल्या निधड्या छातीवर. हो प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. पायी शिर्डीच्या ठाई मला जावंस वाटलं, हो मला जावंस वाटलं. येऊन सपनात माझ्या कानात बाबाने ये म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबाने ये म्हटलं. बघ.
साईराम, नमस्कार. हो हो, चालू द्या, चालू द्या. साईराम, साईराम. चला साईराम, चला.
हात लाव आणि पाया पड.
मार्गदर्शन विनोद असेल हे विशेष आहे या सरे शाखेचे. दरवर्षी हे श्री साईने
करा करा जोडा.
केशव पारसिक नगरमधील सर्व रहिवासी वर्ग.
हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये श्री साई श्रद्धा सेवा मंडळाचे साई भक्त, पदयात्री, कार्यकरी, सेवेकरी, तसेच आमच्या पालखीमध्ये इथं माझ्या बरोबर आमचे पुजारी आहेत. हे पुजारी पण चांगला इथं मनोरंजन करत असतात आमच्या पालखीमध्ये. म्हणजे थकलेले आमचे जे साई भक्त असतात ना, उठून धावतात. हा, आमचे संजय काका आहेत आणि हे इकडे आहे, ते पण इथे बाजूला आहेत. संजय काका या. संजय काका आहेत. हे एकदम चालत असताना काही पदयात्री दमलेले असतील किंवा काय तर
उठा उठा, प्रत्येक जण उठा.
सुरुवातीपासून
नाव घेतल्यावर समोर जावा.
आवाज येतो. सुरुवातीपासून आमच्या बरोबर हे सुधीर भोईर आहेत. जेव्हा हे आज डिजिटल बॅनर बघतो आपण, जेव्हा बॅनर नव्हते त्यावेळेस ह्या आमचा सुधीर भोईर सगळा आता पालखीचा येतं मायने सगळं बॅनरचं पालखी सोहळ्याचं तो हात आहे. भरत पवार आहेत, वसंत पाटील आहेत,
मागे
हे सर्व लोक उभा डाबाले बाल्या कवळे आहेत, बाल्या कवळे आहेत, गोरखनाथ कैलास कवडे, नामदेव ऐककर, प्रभाकर साळवे आले, संजय सुतार आणि आई सुतार सुतार ये ना तू पण, प्रकाश लासे. आता चांगली आपले एकदम टीम तयार झालेली आहे. ह्या टीमच्या मुळे काय झालं, वेळोवेळी सगळं सेवा देतात आणि
चला साईराम, सगळ्यांचं जेवण झालेलं वाटतं, असं वाटतं आम्हाला. आता आम्ही चाललो. भाई जेवण झालंय? चला तिकडे तिकडे मागे मागे जाऊ. चला चला आता आम्ही दोघं पण चालले जेवायला मस्त की दोघं बी. चला आपण जाऊया. तुम्ही जाता पहिला त्याला अंगला परत तू हे कर, तो कंटेंट वेगळा घे. चला चला साईराम. नको साहेब थोडीशी बस. सर भाजी टाका, टाका थोडी भाजी, ग्रेव्ही टाका. साईराम साईराम. फायनली जेवण झालेलं आपला आणि आता इथून निघले आपण, निघायचं झाले तो ना आपलं बघा सगळं इकडं हे बघा. नाही ये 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 तिघं बी ना आपण होतो, हे तिघं बी नव्हतं. हा ये ना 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 तेव्हा मी किती वाजता आला आता खरा सांगा का सागर?
माझे बरोबर होतं, पण नंतर दिसला नाही मला कुठे.
मग सांग किती वाजता येत ना ना पण भाई आता तुम्ही यांना विचारा की हे किती वाजता येतं बघा. आम्ही तर किती वाजल्यापासून आहो?
त्या दुपारपासून लागले, दुपारपासून.
हा
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
फायनली 12 वाजले आहेत ना, आम्ही आता ईशा निघलेला आहोत. अनिल आणि येताना आमच्याबरोबर अनिल धीरज नव्हता, पण आता आम्ही धीरजला पण बरोबर घेऊन चालले आमचे. तर चला आता तुम्हाला आता घरी गेल्यानंतर भेटता. घरी जायच्या अगोदर पहिला याच्यात एक काम आहे अजून, तो करायचा आपल्याला, मग त्याच्यानंतर घरी जायचा. पोचल्या जरा मेडिकलला जरा घ्यायचा, खायला बद्दल ड्रायपर घ्यायचा. फायनली 12:30 वाजले येत आहे ना, बाबूचं ड्रायपर घेऊन आलो नाक्यावले मी. चला सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याचे भेटू. Bye, good night.